Shri Swami Samarth सर्वांना तुमच्या सर्व इच्छा सद्गुरू स्वामी माऊली पूर्ण करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपल्या चालू करते. आजचा आपला व्हिडिओ आहे तारक मंत्र. हा असा मंत्र आहे की आपल्या प्रत्येक प्रत्येक गोष्टीवर लागू राहणारा मंत्र, अति उच्च कोटीचा हा मंत्र आहे. प्रत्येक संकटावर मात करणारा हा मंत्र आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणावा असा मनाला शांती देणारा, मनात पॉझिटिव्हिटी तयार करणारा हा मंत्र आहे. आपल्या घरात आजारी असेल तर ह्या मंत्राची ताकद किती असते बऱ्याच सेवेकरांना माहीत असते, पण हे मंत्र कसा पद्धतीने म्हटला गेला पाहिजे हे कुणाला माहीत नसतं. आपण काय म्हणतो, फक्त आजार म्हणजे कुठल्या गोष्टीची अडचण असली तर नुसतं तारक मंत्राचं पठण न करता ह्याला एक तोडगा आहे. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे की आपण तारक मंत्र कोणत्या वेळेस म्हटला गेला पाहिजे, कशा स्वरूपात म्हटला पाहिजे, कोणत्या अडचणीत कशा प्रकारे म्हटला पाहिजे हे माहीत नसतं. आपण फक्त तारक मंत्र म्हटला जातो. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या घरात जर कोणता आजारी माणूस असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल किंवा कुठल्या गोष्टी तुम्हाला त्रास होत असेल त्यासाठी तुम्ही तारक मंत्र म्हणत असाल तर तो कशा स्वरूपात म्हणायचा बघा. भरलेला एक ग्लास घ्यायचा, तो उजव्या हातात उजव्या हातात त्याच्यावर असा ठेवायचा. ग्लास मांडीवर किंवा ग्लास एका पाटावर किंवा खाली वस्त्र असावं, असा जमिनीवर डायरेक्ट नाही ठेवायचा, कारण सेवा मार्गात आपण बसायलाही आसन घेतो, डायरेक्ट जमिनीवर बसत नाही, हे आपल्या सेवेत चालत नाही. तशाच प्रकारे जर आपण ग्लास पाटावर ठेवला आणि पाटावर ठेवून जर हा आपला उजवा हात असा ग्लासवर भरलेल्या पाण्याचा घ्यायचा आणि असा पेल्यावर असा आपला उजवा हात ठेवायचा, तो उजवा हात पूर्ण असा नाही ठेवायचा, तर हे आपलं मधलं बोट असतं, हे मधलं बोट असतं, हे सायन्स काय सांगतं, ऊर्जाशक्ती धारण करणारा बोट असतं. जे काही आपण अंतःकरणापासून म्हणू हे पूर्ण ऊर्जाशक्ती धारण करतं आणि डायरेक्ट या पाण्यात उतरतं. म्हणून हे बोट मधलं बोट आपण असं ग्लासमध्ये ठेवायचं आणि ही चार बोटं पूर्ण अशी झाकली गेली पाहिजे ती अशा स्वरूपाचे. बघा मी तुम्हाला दाखवते. हे मधले बोट माझे पाणी तारक मंत्राचं पठण करायचं. ह्याला वेळ काळ नाही बघायची, कारण आपण आर्थिक अडचणीत अडकलेला असतो, त्यामुळे आपल्याला वेळेचं बंधन नसतं, काळाचं बंधन नसतं. कोणत्याही वेळेला तुम्ही हा मंत्राचं पठण केलं तरी चालतं. बसल्या ठिकाणी अकरा वेळा सलग तारक मंत्राचं पठण करायचं. अशा स्वरूपात तो ग्लास घेऊन हे मधलं बोट आपण त्या पाण्यात सोडून अकरा वेळा सलग हा तारक मंत्र म्हणायचा. आणि मंत्र झाल्यानंतर सद्गुरू स्वामी समर्थांचे एक माळ अंदाजे न मोजता न मास मापता स्वामी समर्थांचं मा जप करायचा. ते झाल्यानंतर हे पाणी सद्गुरू स्वामी समर्थांच्या समोर असं ठेवून द्यायचं एक दहा मिनटं आणि स्वामींना मुजरा करून सांगायचं, माऊली माझी ही गोष्ट आहे ही पुरी करा, किंवा माझ्या अशी व्यक्ती आजारी आहे त्याला लवकर बरं वाटू द्या. कुठल्या गोष्टीचं असेल कारण तुमचं त्या बाबतीत हे म्हणायचं. कारण तारक मंत्रात अशी शक्ती आहे की स्वामी माऊली आपले अशक्य शक्य करतातच स्वामी, हे तुम्हाला माहीत आहे. ते आपण या अकरा वेळा तारक मंत्रात म्हणून ह्या आपल्या बोटाची ऊर्जा शक्ती ह्या ह्यामध्ये गेलेली असते. हे सायन्स पण आहे, हे आध्यात्मिक पण आहे. विश्वास ठेवा आणि ही सेवा करून याचा अनुभव घ्या, प्रचिती घ्या. ह्याचा अनुभव प्रत्येकाला आलेलाच आहे. ज्यांनी नाही केलं ह्यांनी अशा स्वरूपात करायला ता ट्राय करा. हा तोडगा परमपूज्य गुरुमाऊलींचा आहे, तर तुम्हाला ह्याची नक्कीच प्रचिती येणार. येणार का तर येणारच. सद्गुरू श्री स्वामी समर्थांना अनुसरून सांगते, आपल्या घरात जर खरोखर व्यक्ती व्यसनाधीनता असेल, आजारी असेल, कुठल्या बाबतीत जर कटकट करत असेल किंवा एखाद्याचा नवरा त्रास देत असेल, कोण एखाद्याच्या घरात जर खरंच सतत कलह द्वेष असेल तर या गोष्टीने भरपूर प्रचिती येते. घरात पॉझिटिव्हिटी तयार होते, घरातील वाईट शक्ती बाहेर जाण्याचं काम करते. कारण प्रत्येक मंत्रात एका एका शब्दाचा अर्थ आहे आणि प्रत्येक ठिकाणावर आहे अशक्य ही शक्य करतात स्वामी. केलं जातं. दहा मिनिटांनी हे पाणी घ्यायचं आणि प्राशन करायचं. जर आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीला पाजायचं, जर व्यसनाधीनता व्यक्ती असेल त्याला पाजायचं किंवा घरातील सर्वांना हे थोडं थोडं पाणी देऊन पिऊन टाकायचं. अशा स्वरूपात ही सेवा करत त्याला नक्कीच प्रचिती जर तुम्ही करत राहील तर तुम्हाला नक्कीच याची स्वामी माऊली प्रचिती देणार. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. प्रत्येक वेळी मी सांगत असते की श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थांची जशी कमेंट कराल तसे तुम्हालाच त्याचा लाभ होईल आणि आपल्याला तुम्हाला ह्या मार्गातील प्रचिती येईल. हे परमपूज्य गुरुमाऊलींचे तोडगे असतात, मी ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करत आहे. तर तुम्ही हे तोडगे करायला चालू करा. तुम्हाला जसं अनुभव होईल तसा तुम्ही शेअर करा. जरी तुम्हाला माझ्या स्वरूपात करता येत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रात जाऊन शेअर करा की ही अशा गोष्ट माझ्या कानावर आली होती, मी असा प्रयत्न केला आणि याचा मला अनुभव आला. अनुभव कधीही कोणापासून लपवून ठेवायचा नसतो. हे परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींनी आपल्याला प्रत्येक वेळी सांगितलेले असते. कारण जसं जसं आपण आपले अनुभव सांगत जातो केंद्रात तशा स्वरूपात एखाद्याला जर तसा तसा ग अडला नडला असेल तर तो तोही तो अनुभव क करण्याचा प्रयत्न करेल तुमच्यामार्फत आणि एक साखळी तयार होईल आणि एखादा सेवेकरी सेवा करायला लागेल आणि भरपूर अशा स्वरूपात आपले स्वामी मार्गातील सेवेकरी तयार होतील. तुमच्या मार्गातून पुण्याचं काम होईल. तसेच सर्वांना पुण्याचं काम लाभो, सर्वांच्याकडून प्रत्येक स्वामी सेवेकरी तयार हो, प्रत्येकाच्या घरी स्वामी सेवा ही झाली पाहिजे अशी स्वामींचरणी इच्छा बाळगत असते. तशाच स्वरूपात जर तुमच्या स्वरूपात जर एखादा सेवेकरी तयार झाला तर तुमच्या सेवेला भरपूर पुण्यही मिळेल. स्वामी मार्गात जो कोणी येतो त्याला स्वामी कधी नाराज करत नाहीत. स्वामी कुणाचं ऋण ठेवत नाहीत ना स्वामी कधी कुणाला नाराज करत नाहीत. स्वामी सदैव कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला प्रचिती देत असतात, तुम्हाला अनुभव देत असतात. तसेच हा तारक मंत्राचा तोडगा भरपूर म्हणजे भरपूर अनुभव देतो, प्रत्येकाला देतो. तुम्ही न काही जरी तुम्हाला टेन्शन असलं जरी तुम्ही त्याचं पठण केलं तर तुमच्या घरात कधीच टेन्शनचा मार्ग राहत नाही, वाईट शक्ती येत नाही. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असेल तर निश्चितच लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस स्वामीमय जाओ. माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.